परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 28 मे. बुद्धी आणि भाव यांच्या मिलाफाने जीवन घडते. आपल्या ठिकाणी एक भावाची, भक्तीची, प्रेमाची दृष्टी आहे, जिला हृदयाची दृष्टी म्हणता येईल. तसेच आणखी एका दृष्टीने आपण पाहतो, ती आहे तर्काची किंवा विश्लेषणात्मक दृष्टी, जी बुद्धीच्याद्वारे पाहते. या दोन्ही दृष्टी स्वतंत्र आहेत. एकाच देहात असूनही त्यांचा परस्परांशी संबंध नाही. बुद्धीची भाषा सुरू झाली की हृदयाची भाषा बंद होते. मग फक्त तर्क, तर्क कठोरता शिल्लक राहते. बुद्धीच्या दृष्टीला विश्लेषण समजते, स्वार्थ समजतो, पण प्रेम समजत नाही. मात्र हीच बुद्धी ध्यानाने अग्र झाली, सूक्ष्म झाली तर तिच्यात परमात्म्याचा प्रकाश पडतो. उपनिषद म्हणते, दृश्यते तु अग्रया बुद्ध्या सूक्ष्मया सूक्ष्मदर्शिभिः. अत्यंत अग्र सूक्ष्म झालेल्या बुद्धीने परमात्मा जाणला जातो. या बुद्धीच्या ठिकाणी मतबुद्धी म्हणजे माझी बुद्धी असा अहंकार नसतो. त्यामुळे ती जगताच्या बुडाशी असणाऱ्या शुद्ध जाणीवेशी, प्युअर इंटेलेक्टशी समरस होते. त्यासाठी बुद्धीला मी जाणले हा अहंताजन्य भाव सोडून त्या पलीकडे उडी मारावी लागते, तरच ते तत्व जाणले जाते. भावाची, प्रेमाची जी दृष्टी आहे तिला साहजिकच प्रेम समजते, विश्वास समजतो. आई आपल्या मुलाकडे प्रेमाच्या दृष्टीने हृदयातून पाहते. याच दृष्टीने उन्नयन झाले तर सगुण ईश्वराबद्दल, परमात्म्याबद्दल प्रेम निर्माण होते. भावाच्या विकाररहित शुद्ध दृष्टीची गंमत अशी आहे की सुरुवातीलाच ती स्वतःला विसरून परमेश्वराच्या ठिकाणी समर्पित होते. बुद्धीला जी अहंकार विसर्जनाची उडी सर्वात शेवटी मारायला लागते, ती उडी भावाच्या प्रांतामध्ये सर्वात प्रथम मारली जाते. स्वतःला विसरणे हे पहिले पाऊल पडल्यानंतर परमात्मा प्राप्तीसाठी भावाला आणखी काही करावे लागत नाही आणि म्हणूनच भाव तेथे देव असे म्हटले जाते.
भावाच्या दृष्टीची एक अडचण देखील आहे. दृष्टी जर विकारवान झाली तर ती परमात्म्याकडे नेण्याऐवजी विषयांकडे घेऊन जाते, कारण भावाच्या दृष्टीला विषयही मोह पाडतात. विकारांकडे झुकलेल्या व्यक्तीचे स्खलन होऊ शकते. भावाच्या दृष्टीची ही मर्यादा आहे. भावप्रधान व्यक्तीने साधनेच्या सुरुवातीच्या काळात स्वतःभोवती विवेक वैराग्याचे भक्कम कुंपण घालावे. विवेक वैराग्याच्या चौकटीत भाव परिपुष्ट होऊ द्यावा. अतिभावनाप्रधान व्यक्तीची भोळेपणामुळे व्यवहारात फसगत होण्याची शक्यता असते. पारमार्थिक प्रगतीसाठी भाविक व्यक्तीने संत संगती धरावी, कारण संत शुद्ध परमार्थच सांगत असल्याने त्यांच्या सान्निध्यात ती व्यक्ती सुरक्षित राहू शकते. व्यक्तीमध्ये भाव आणि बुद्धी यांचा योग्य समन्वय साधलेला असेल तर अशा व्यक्तीचे चरित्र लोकविलक्षण घडू शकते. ही व्यक्ती बुद्धीची तसेच हृदयाचीही भाषा जाणते, जसे भगवान गोपाळ कृष्ण. लौकिक व्यवहारामध्ये, राजकारणामध्ये त्यांना कोणीही कधीही फसवू शकले नाही आणि भक्तांसहित गोपगोपींबरोबर त्यांनी भक्तिभावाची आनंदाची लयलूटही केली. सर्वसामान्यतः असे दिसते की एखाद्या व्यक्तीच्या ठाई भावापेक्षा बुद्धी प्राधान्याने असते, तर दुसऱ्या कोणा व्यक्तीमध्ये बुद्धीपेक्षा भाव प्राधान्याने असतो. बुद्धिप्रधान व्यक्तीने ध्यानाने, चिंतनाने आपली बुद्धी अधिकाधिक अग्र शुद्ध करण्याचा अभ्यास करावा आणि यथाशक्ती भक्तिभावातही रमण्याचा प्रयत्न करावा. भावनाप्रधान व्यक्तीने आपला भाव अधिकाधिक शुद्ध, निर्मळ होण्यासाठी प्रयत्नशील राहावे आणि त्याबरोबरच यथाशक्य ध्यानाचा अभ्यासही करावा. जसजशी बुद्धी अग्र आणि भाव परिशुद्ध होत जाईल तसतशी जीव आणि परमात्म्याची ऐक्यता साधेल. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.